हरभऱ्याच्या पानांची भाजी तर खूप छान लागते. आपण असं म्हणतो की प्रत्येक फळं किंवा प्रत्येक भाज्या ह्या सीझनमध्ये खाल्ल्या पाहिजे, पण सीझन संपल्यावर सुद्धा वर्ष वर्षभर तुम्ही ही भाजी बनवून खाऊ शकता, कारण वर्षभर ही टिकवलेली भाजी कधीही इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. सोबत जर ज्वारीची भाकरी असेल तर चार चांद लागतील, नक्की बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण थोडी आगळी आणि वेगळी भाजी बनवणार आहे, ती म्हणजे हरभऱ्याच्या पानांची सुकवलेली भाजी. म्हणजे जी हरभऱ्यांची जे रोप असतं तर त्याची वरचे जे कोवळे देठ असतात ती तोडून सुकवलेली असते. अगदी वर्ष वर्षभर ह्या भाज्या टिकवल्या जातात आणि जेव्हा तुम्हाला इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. अशा पद्धतीची ही भाजी आहे. काहींना माहिती सुद्धा नसेल की ही भाजी नक्की कशाची आहे, तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि ही भाजी खायला तर अप्रतिम लागतेच, कधी कधी थोड्याशा अशा गावरान चवीच्या भाज्या खायला तुम्हाला सुद्धा खूप आवडतील, तर नक्की व्हिडिओ पहा. मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवण्यासाठी मी ते कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत पाववाटी, हे आपल्याला चेचून घ्यायचे आहेत, म्हणजे जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरलाही तुम्ही जाडसर वाटून घेऊ शकता, पण काही भाज्या गावरान पद्धतीने बनवल्या तर त्याची चवसुद्धा अजून द्विगुणित होते. आता शेंगदाणे जाडसर वाटून घेतलेले आहेत, आपण खलबत्त्यामधून काढून घेऊया. आणि थोडीशी जाडसर शेंगदाणे वाटले ना तर ह्या भाजीमध्ये खायला खूप छान लागतात. बघा अशा पद्धतीने एवढे जाडसर मी वाटलेले आहेत. आठ ते नऊ पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि तिखटसाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात, हे पाच ते सहा आहेत. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, म्हणजे असं वेगवेगळं वाटायची गरज नाही, तुम्ही एकत्र वाटला तरी चालतो. जाडसर वाटून झालेला आहे, आपण आता काढून घेऊया. अशा पद्धतीने खलबत्त्यात ठेचून ही भाजी बनवून बघा, खूप छान होते. आता सगळा मसाला हा काढून घेतला. बाकीचं साहित्य आपण काय काय घेतले ते बघूया. ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी आहे, जी वरची कोवळी पानं असतात किंवा वरचे जे देठ असतात त्याची सुकवले जातात उन्हात, वर्ष वर्षभर ह्या भाज्या टिकून राहतात. मग तुम्हाला हवी तेव्हा थोडे थोडे घेऊन तुम्ही भाजी बनवू शकता. जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आणि चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चणा डाळीचं पीठ आपण एवढं वापरणार नाही, वाटलेला मसाला आणि फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे. आता ही भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्या अगोदर काय करायचं, इथं चणा डाळीचं पीठ आहे या भाजीमध्ये मिक्स करायचं. मी फक्त दीड चमचा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. असं का करायचं, कारण ज्यावेळी आपण भाजी बनवतो या याच्या गुठळ्या होऊ नये किंवा गाठी होऊ नये म्हणून अगोदर असं मिक्स करून घ्यायचं.
जर तुमच्याकडे चणा डाळीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता भाजी बनवून घेऊया. या भाजीला तेलाचं प्रमाणसुद्धा खूप कमी लागतं, फक्त दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आणि जे जिरे घेतले ते आपण तेलामध्ये छान असे फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर वाटलेला मसाला म्हणजे हिरवी मिरची आणि जो लसूण वाटून घेतला तो सुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजून झाला की जे आपण शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकायचं आणि भाजून घ्यायचं आहे, कारण आपण कच्चे शेंगदाणे मस्त वाटून घेतलेले होते आणि सालीसहित आपण याचा वापर केलेला आहे, त्यामुळं मस्त अशी ही भाजी लागणार आहे. आता भाजून घेऊया तेलामध्ये. आणि हिवाळ्यामध्ये कशी ही हरभऱ्याची रोपं येतात, मग त्यामध्ये जे वरचे छोटे छोटे जे देठ आहेत ते असे तोडून घेतात आणि सुकवून ही अशी डब्यामध्ये भरून ही वर्ष वर्षभर टिकवतात ह्या भाज्या. आता काय करायचं, सगळं हे भाजून झालेलं आहे, याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती कन्सिस्टन्सी हवी, किती दाटसर हवं तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या. आणि पटकन ही भाजी होते, फार वेळ लागत नाही. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि खळखळून याला उकळी येऊ द्यायचे. भाजीला एक खळखळून मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ही भाजी काय करायचं, जी बेसन मिक्स केलेली जी हरभऱ्याच्या पानांची भाजी आहे तर एका हाताने थोडी थोडी ह्याच्यामध्ये सोडायची, दुसऱ्या हाताने उलातण्याने मिक्स करत जायचं, म्हणजे सगळी भाजी छान अशी मस्त एकजीव होते, एकसारखी मिक्स होते. आता उरलेली सगळी आपण टाकून देऊया. मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायचे आणि मध्ये मध्ये लक्ष द्यायचं, म्हणजे स्लो गॅसवरती आपल्याला पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचे. आता ही भाजीचं प्रमाण किती घ्यायचं, आता तुम्हाला भाजी किती बनवायची आहे, कोणाला दाटसर आवडते तर कोणाला एकदम पातळ आवडते तर कोणाला एकदम घट्ट आवडते, तसं तुम्ही भाजीचं प्रमाण घ्यायचं. पाण्याचं प्रमाण मग थोडं कमी टाकायचं. आता मध्ये मध्ये एक दोन वेळा मी लक्ष दिलं, मिक्स करून घेतलं आणि पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवरती ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी आता तयार झालेली आहे. ह्या भाजीची कन्सिस्टन्सी बघा मी कशा पद्धतीने घेतलेली आहे. ही अशी भाजी थोडी दाटसर असली की थोडी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीबरोबर खूप छान लागते. भाजी मस्त अशी आपली तयार आहे. गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा. ही भाजी बनवलेली आजची कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये सांगा. या अगोदरच्या ओल्या पानांची सुद्धा भाजी केलेली आहे ती सुद्धा तुम्ही बघा. सर्व भाज्यांच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, नक्की बघा. शेवटपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची हरभऱ्याच्या पानांची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि हा माझा व्हिडिओ आता पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यामुळे काय होईल, जेव्हा पण माझे मी व्हिडिओ अपलोड करते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आठवड्यातून तीन वेळा मी माझे व्हिडिओ अपलोड करत असते. एक मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे तीन वेळा माझे व्हिडिओ येत असतात. तर नक्की बघत राहा आपला हा अनोखी चव या चॅनल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.